खादी उद्योगात करोडो लोकांना रोजगार देण्याची ताकद, शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही सरकारची भेट. मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचा संवाद. स्वच्छता अभियानामुळे देशभरातल्या अनेक रेल्वे स्थानकांचा होत असलेला कायापालट हे आशावादी चित्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मुंबईतल्या देवनार डम्पिंग ग्राउंडला लागलेल्या आगीमुळे 3 दिवस पूर्व उपनगरांना धुराचा विळखा, श्वासाच्या विकाराने नागरिक त्रस्त, आगीची चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. जम्मू काश्मीरमधली राजकीय स्थिती आणि भाजपासोबतची युती या मुद्द्यांवर चर्चा करण्याकरता पीडीपीच्या वरिष्ठ नेत्यांची आज बैठक. पेट्रोलवर 1 रुपया तर डिझेलवर 1.5 रुपया प्रति लिटर उत्पादन शुल्कात वाढ, मात्र किरकोळ दर स्थिर. शक्तिशाली भूकंपानं रशिया हादरला, तीव्रता 7 रिक्टर स्केल. गंगा नदीच्या किनाऱ्यावरील 1600 गावंही पुढच्या 6 महिन्यात होणार स्वच्छ, केंद्रीय मंत्री उमा भारती यांची घोषणा. उजनी धरणातून भीमा नदीत 6000 क्युसेक्स पाणी सोडलं, सोलापूरकरांची तहान भागवण्यासाठी घेतला निर्णय. गतिमान औद्योगिक विकासासाठी हॉटेल विभागाशी संबंधित गृह विभागाकडच्या 5 परवानग्या रद्द करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. उच्च न्यायालयाचा सहकारी बँकांच्या संचालकांना धक्का, 10 वर्षांची निवडणूक बंदी, वटहुकुमाला स्थगिती द्यायला नकार. दत्ता पडसलगीकरांनी स्वीकारला मुंबई पोलीस आयुक्त पदाचा पदभार. जपानच्या सहकार्यानं बीडमध्ये सोयाबीन उत्पादनावर प्रक्रिया उद्योग उभारणार, पुढच्या महिन्यात येणार शिष्टमंडळ, पंकजा मुंडेंची माहिती. युरोपात स्थलांतर करताना तुर्की बोटीला जलसमाधी, 37 जणांचा बुडून मृत्यू, मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता. झिका विषाणूचं अमेरिकेत थैमान, हजारो नागरिकांना लागण, जागतिक आरोग्य संघटनेनं व्यक्त केली चिंता. 19 वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची न्यूझीलंडवर मात, उपांत्यपूर्व फेरीत धडक.
T20 cricket सामन्यात आज भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात तिसरा आणि अंतिम सामना. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेत जर्मनीच्या अँजेलिक कर्बरची सेरेनावर मात. आज जोकोविच आणि अँडी मरे यांच्यात पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यासाठी लढत.